नमस्कार, आपण पाहत आहेत सोलापूर C M news network. समृद्ध पंचायत अभियानात सरपंचांनी सहभागी व्हावे. तालुक्यातील सतरा सप्टेंबरपासून सुरू होणाऱ्या मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानात अंतर्गत गावच्या सर्वांगीण विकासासाठी महत्त्वपूर्ण काम करण्याची संधी उपलब्ध होणार असून सरपंचांनी या अभियानात सक्रिय सहभाग घ्यावा असे आवाहन गटविकास अधिकारी शंकर कौतिके यांनी केले. पंचायत समितीतील गटविकास अधिकारी शंकर कौतिके यांच्या अध्यक्षतेखाली पत्रकार परिषद झाली. यावेळी सहाय्यक गट विकास अधिकारी दोडमन्नी, विस्तार अधिकारी संजय पाटील, यू एम पठाण, दयानंद परिचारिक सह विविध पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी कौतिके म्हणाले, राज्य शासन गावच्या विकासासाठी अनेक योजना राबवत आहे. या अभियानात कालावधीत आवास योजनेतील उद्दिष्ट पूर्ण करणे, ग्राम स्वच्छता, सुंदर शाळा उभारणी, महिलांच्या सुरक्षिततेसाठी सीसीटीव्ही यंत्रणा बसवणे, सौर ऊर्जा वापर, महिला बचत गटाचे सक्षमीकरण अशा विविध क्षेत्रांमध्ये ठोस कामगिरी करण्यावर भर दिला जाणार आहे. माई सेवा केंद्रामार्फत मिळणाऱ्या सेवा दाखल्यांवरील शुल्कातून जमा होणाऱ्या निधीपैकी तीस टक्के निधी ग्रामपंचायतींना दिला जातो. त्याचा योग्य वापर करून स्थानिक विकासाची कामे करण्यात यावी. असं अभियानातील अंमलबजावणी व्यवस्थित आणि पारदर्शक पद्धतीने व्हावी म्हणून तालुका स्तरावरील मूल्यांकन समिती स्थापन करण्यात येणार आहेत. प्रत्येक टप्प्याचे मूल्यांकन एका ठराविक वेळापत्रकानुसार करण्यात येणार असल्याचे श्री कौतिके यांनी सांगितलं.